फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण पाहणार आहोत एक पनीरपासून वेगळी रेसिपी. इथे मी पनीर घेतलेलं आहे. हे पहा, पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे जेणेकरून त्याला वास येणार नाही. आपण याला अर्ध किसून आणि अर्धा असे बारीक काप करून घेणार आहोत पनीरचे. पाहू शकता तुम्ही, अर्ध किसून घेतलेलं आहे आणि अर्ध कापून घेतलेलं आहे, थोडे थोडे बारीक तुकडे करून. आणि कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तूप घालणार आहे मी. तूप तापल्यानंतर त्यामध्ये जिरं घालणार आहे थोडंसं, 1 चमच्याभर जिरं घातलेलं आहे. जिऱ्याला छान अशी फोडणी बसली की त्यामध्ये 2 मिरच्या घालणार आहे. फक्त 2 मिरच्या उभ्या कापून घातलेल्या आहेत. हे पहा, 2च चमचे तूप घातलेलं आहे सध्या. एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. हे पहा, कांदा आता फ्राय करायचा आहे. त्यामध्ये आपण कांदा छान परतून घेणार आहोत. आता बारीक गॅसवर कांदा परतून घेऊया आपण. हलवून घ्यायचं छान कांद्याला. आपण गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घेणार आहोत छानपैकी. हे पहा, थोडंसं अजून तूप घालणार आहे मी त्यामध्ये, जेणेकरून कांदा भाजेल अजून. हे पहा, कांदा आपला भाजलेला आहे. हलकासा गुलाबी कलर आलेला आहे कांद्याला, पाहू शकता तुम्ही. आता त्यामध्ये आपण टमॅटो घालणार आहोत. एक कापलेला बारीक कापलेला टमॅटो घातलेला आहे त्यामध्ये. आता टमॅटो आणि कांदा एकत्र आपण फ्राय करून घेऊया कढईमध्ये. हे पहा, छान त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहोत. आणि त्यामध्ये कस्तुरी मेथी घालणार आहे. हातानेच कुस्करून घालायची आहे बारीक. कस्तुरी मेथीचा सुगंध फार छान येतो, भारी लागते भाजी. आता मेथीसोबत आपण परतून घेऊया कांदा टमॅटो 1 मिनिटभरासाठी. हे पहा, छानपैकी परतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करूयात आपले. हळद घालायची आहे 1 चमचा. आता त्यामध्ये लाल तिखट घालणार आहे बेडगी 1 चमचा. 1 चमचा बेडगी मिरची घातलेली आहे. मालवणी मसाला घालणार आहे 1 चमचा. हे पहा, आणि धना पावडर घालणार आहे 1 चमचा, थोडीशी घातलेली आहे. आता आपण याला छान हलवून घेऊया, मसाल्याला भाजून घेऊ मस्तपैकी. बारीक गॅसवर मसाला छान भाजला 1 मिनिटभरासाठी की आपण त्यामध्ये पनीर ॲड करणार आहोत. उभे आणि बारीक काप केलेले आणि किसून घेतलेला आहे थोडंसं आपण. हे पहा, गॅस स्लोच ठेवलेला आहे. जास्त पनीर हलक्या हाताने हलवायचं आहे आपल्याला. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. कोथिंबीर घालायची आहे वरून त्याला.
खूप सारी कोथिंबीर कापून घातलेली आहे. हलक्या हाताने पनीर हलवून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त हलवायचं नाही त्याला, मग ते सगळं गाळ होऊन जाईल पनीरचं. हे पहा, पनीरला शिजायला जास्त वेळ लागत नाही. पनीर आता शिजवून घेऊया आपण एक 5 मिनटं. पनीर शिजल्यानंतर आपण तुम्हाला सर्व करून दाखवते डिशमध्ये. हे पहा, डिशमध्ये मी घेऊन दाखवते तुम्हाला आता. हे पहा, मस्त झालेलं आहे पनीर आपलं, छानपैकी शिजलेलं आहे. किती भारी दिसत आहे पहा तुम्ही. कलरसुद्धा खूप भारी आलेला आहे, तेवढंच चवीलासुद्धा खूप भारी लागत आहे. चपातीसोबत एकदम मस्त लागतं. लहान मुलांना पण खूप आवडतं पनीर. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.